कर्जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक भालचंद्र जोशी यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पनवेलचे आमदार यांच्या कार्यालयात त्यांचा पक्षप्रवेश पार पडला. त्यांच्या प्रवेशामुळे कर्जत शहरात भाजपला मोठी ताकद मिळणार आहे. दरम्यान भालचंद्र जोशी हे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा दरम्यान मनसेतून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी शिवसेना कर्जत शहर प्रमुख पदाची जबाबदारीही सांभाळली होती. मात्र त्यानंतर काही काळ राजकीय क्षेत्रापासून दूर राहिल्यानंतर त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. जोशी हे सामाजिक व सांस्कृतिक कार्यातही अग्रेसर असून कर्जतमधल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, सर्वशाखीय ब्राह्मण सभा आणि विविध सामाजिक संस्थांमध्ये सक्रिय आहेत. मागील कर्जत नगर परिषद निवडणुकीत महायुतीच्या विजयात त्यांचा मोठा वाटा राहिलाय. त्यांच्या प्रवेशाने कर्जतमध्ये भाजपला आणखी एक चेहरा मिळाला आहे. दरम्यान त्यांच्या प्रवेशावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कर्जत शहर मंडळ अध्यक्ष राजेश लाड, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष राजेश भगत, माजी चिटणीस रमेश मुंढे, माजी उपनगराध्यक्ष अशोक ओसवाल, नेरळ शहर महिला अध्यक्ष नम्रता कांदळगावकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.